चला तर मित्रांनो, आता मी चाललो खाली हरताळका पुस्तक तिकडे जातो हेमेकासोबत. हो, आणि यश पण मित्रपरिवार आपलेच मुंबईवरनं येईल बाबूच्या घराकडे. आणि पम्या काय चालली आहेत मुंबईवरनं येणाऱ्यांका घेऊ. अजून गाडी असत मानगाव चिपळूणमध्येच जाम झाला पुरा ट्राफिक. जाऊया, हरताळका कशी पुसतं ती तुमका दाखवतो थोडक्यात आणि मग येऊया परत. आवार ना आवार ना ते म्हणतात ते.
आव्हान असं फक्त ते आव्हाना दिवशी आव्हान करतोय, म्हणजे मच्छी बिच्छी खायची असं आता.
मग आज आवार ना करूचा होता.
आज नाही कर.
कर.
आज ह्या
काय?
काय ते हरता का?
हरताळका पण ती आपण मंडपी बांधतो ते का काहीतरी बोलतो.
काय ह्या म्हणतो आपण, म्हणजे हे काय ते हे
काय?
काय रे, फुला बिला आपण ह्याची आणून तिरडे बिरडे बांधतो ना.
हां.
त्याका मंडपी मंडपी आपण सजवतो म्हणतो.
पम्या का उगाच आवार ना आवार ना, मी आपला आवार ना आवार ना करते, आज आवार ना. हा?
आज आवार ना कसला.
मग बरोबर, सॉरी, आम्ही जरा चुकीचं वाक्य घेतलं. आम्ही आवारणा आवारणं वगैरे काय नाही आहे, डायरेक्ट मंडपी सजूची होती, ती सजवली नाही आहे. आता हरताळकेच्या जातो आणि थंय जाऊन मग यश आपलं काहीतरी गाणी बिणी नाचून बिचून दाखवीत नाही का, एंटरटेनमेंट काय ती. यश काय म्हणतलं? नाही.
काय नाही म्हणतो.
<laughs> काय नाही म्हणतो. चला जाऊया.
पाणी कुठे?
नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज असा हरतालिका पूजन आणि आपल्या इकडे पण हरतालिका पूजन केलं जातं. ते म्हणजे प्रतीक्षाचं घर आहे, त्याच्या साईडला एक मेन घर आहे त्यांचा, तिकडेच त्यांचं गणपती वगैरे सगळे कार्यक्रम त्यांचे मेन घरातच होतात आणि खूप मोठं असं म्हणजे खूप मोठं कुटुंब आहे. तर तिकडेच हरतालिका पूजन आपल्या पूर्ण वाडीतल्यांचं तिकडे होणार आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत आणि तिकडचा एक छोटंसं ब्लॉग बनवणार आहोत की हरतालिका पूजन का करतात, कशासाठी करतात, ते तुमका बघू भेटणार आहे. आणि बघ, गणपती बाप्पा घेऊन चालले आहेत. आणि या ब्लॉगमध्ये म्हणजे तुमका थोडक्यात दाखवू की हरतालिका पूजन वगैरे आणि मग बाकीचं पुढचं ब्लॉग बघू, कंटिन्यू करूया. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आता खालतीचं आणि पहिलं इंट्रो आता हे शूट केलं, पहिलं शूट केलेलं आहे. हे मी काय काय बोलता सांगता आपल्याला ती माहिती. तर चला खाली जाऊया डायरेक्ट. मॅनेजर इली होती, गाडी बंद. ते रोजच असतं काय ना काय हिरो बना नेली होत श्रावण सोडून. आणि हे बघा हरताळकेक जाणारे सगळेजण.
साडी खोवलंय.
त्यामुळे आम्हाला गावच्या सगळ्या गोष्टी माहिती पडतात.
हो, आणि बाकीचे पोरं बिरं काय करतात ते पण समजतात या व्हिडिओतून.
मुलांची जी ओळख नव्हती ती मुलांची ओळख
हो अच्छा, ही पण बघत असतं.
मी गेलोय ना याच्याकडे काय तुझं बघते.
हा
हं.
मी लावून देते रे त्यांना.
मग लावून देता मग.
लावून देते जरा.
अरे ही भक्तीची आई आहे. भक्ती बरा ना?
हा हा बरं हिला.
हिला ये तिकडे ना आता गणपतीत.
हा बघते हिला. गणपतीच्या पाय पडत येईन तेव्हा तुका बोलावलं.
चला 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 आरती.
हा चला.
तुझी पण आठवण भेटता.
हो ते तर मला का अजून आठवतं, त्याच्या लग्नात बड्डे केलेलो.
बघते होय. होय होय होय.
त्याचं एकत्र येतं ना माझं.
हा हा होय.
चला वैभव वैभव इकडे काम करता. नवीनच लग्न झालं हल्ली. मी नव्हते लग्नात तेव्हा इलेले. काय नाही व्हिडिओत म्हणते तुझ्या लग्नात मी नव्हते असं बोलते, नाही तर तेव्हा व्हिडिओ बंद असतं.
मग इलाच नाही त्या. बोला.
नाही सुट्टी नव्हती वाटतं तेव्हा, काहीतरी कशासाठी तरी ठेवलेलं आहे.
हा चला.
चला जाऊया हरताळके. हरताळके पुस्तक ते.
गाडी भेटली नाही का खायची तरी ती बघ.
चल येता ना खाली.
ती का त्यांच्या गाडी भेटली बघ.
होय ते कोणावर पण बसान जातो. गाडी लेट झाली तरी एवढ्या लवकर खेका जातो. मित्रांनो आता आपण असं हरतालिका पुस्तक त्या ठिकाणी म्हणजे प्रतीक्षाचं घर आहे या साईडला आणि त्यांच्या बाजूला तिकडे मेन घर आहे, त्यांच्या इकडे गणपती वगैरे बसतात. जे काय कार्यक्रम असतात ते त्यांच्या मेन घरामध्ये होतात. तर इकडेच हरतालिका पूजन हा.
सावकाश सावकाश.
हे पण शेवाळा धरला थोडा.
आधी धरलायच ना उपवास हरतालिकेचा. हा वैभ्याकच बोलून पाहूया मग.
हो येतो. हे काय इले?
हळूहळू हे करून जरा पाऊस येलो म्हणून थांबली असतील पण.
तर हे बघा अशा प्रकारे इकडे हरतालिका पूजली जातात. आणि हे सगळे काकांची हे करतात, काय बोलतात तो? काय केलं तुम्ही आता?
हरतालिका पूजन.
आणि त्याच्यानंतर काकांची तुम्ही म्हणजे ना ओके.
दक्षिणा दिली त्यांना.
तर आपल्यात थोडा येऊक लेट झाला, पाऊस होतो मध्ये आणि मध्ये आपण थांबलेलो.
मला पण तुझा काय झाला, माझा काय होता, तुझा तुका काय सारखं जाता म्हातारा झालास काय पोरा.
बसा.
नाही हो, मस्करी मस्करी मस्करी.
आपापला ताट घ्यावा. या बाई तुझा निरंजन आहे ना.
हे बघा.
वैभव हे बघ चक्रा इथे ठेवली.
प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, वासुदेवाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः. घे तू आता तांदूळ घे. थांबा, बाकी थांबा. हा, तू म्हणायचं मम इह
दोन तांदूळ घाल.
जन्माने जन्मांतरेश अखंडित सौभाग्य पुत्र पौत्र अभिवृद्ध्यर्थम हरितालिका व्रतदेवता व्रत आरंभ प्रीत्यर्थम हरतालिका व्रत पूजनम अहम. हातावर पाणी घे, तांदूळ सोडून दे.
पूजा आहे तिची.
व्रत पूजनं करीजे. बाकी सगळं झालेलं आहे.
लग्न पण नवीनच झाला.
आता सगळं हातात तांदूळ, हात जोडा, तांदूळ घ्या आता. हां, आणि त्याच्या देवी ध्यान करायचं. आता ध्यानम, आता ध्यानम. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. अक्षता सगळे वरती घालायच्या. उमामहेश्वर देवताभ्यो नमो नमः. ध्याये ध्यानादि अक्षतां समर्पयामि. श्रिया म्हणा मया पूजा गृहाण परमेश्वर. परत तांदूळ घाला एकदा. उमामहेश्वर देवताभ्यो नमो नमः. आवाहनादि आवाहनादि अक्षतां समर्पयामि. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. आवाहन अक्षतां समर्पयामि. हां, तुळस घ्या, तुळशीच्या पाणी शिंपडा, तुळस पाण्यात बुडवा आणि पाणी शिंपडा वरती. उमामहेश्वर देवताभ्यो नमो नमः. पदयोपाद्यं उमामहेश्वर देवताभ्यो नमः. पदयोपाद्यं समर्पयामि. उमामहेश्वर देवताभ्यो नमो नमः. अर्घं समर्पयामि.
खुर्चीत बसा ना.
हातात काय नाही, तुळस आहेत ना, तुळशी पत्र.
जमलं?
नमः.
येते
उमामहेश्वर देवताभ्यो नमः. एकदा परत तांदूळ घाला सगळ्यांनी. सुपटितमा सुस्थापनादि अक्षतां समर्पयामि. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि. कापसा वस्त्र आणली असतील ती वरती घालायची आहेत. कापसा वस्त्र ते काय पांढरं दिसतं ते काय वस्त्र पुढे कापसा वस्त्र ते काय?
काय बरे आहेत ना?
उमामहेश्वर देवताभ्यो नमः.
पहिल्यापासून येतच नाही, सुरुवातीपासून.
उमामहेश्वर देवताभ्यो नमः. कर्पार नमो नमः. घाला वरती. वर ठेवा. कार्पास वस्त्रं, कार्पास वस्त्रं उमामहेश्वर देवताभ्यो नमः.
आम्ही तर नाही होतो.
उमामहेश्वर देवताभ्यो नमः. कार्पास वस्त्रं, कार्पास वस्त्रं समर्पयामि. उमामहेश्वर कार्पास वस्त्रं समर्पयामि. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. काय झालं?
नाही, तुटून सावकाश घाला.
कार्पास वस्त्रं समर्पण. तांदूळ घाला. उपवस्त्रादि उपवस्त्रादि अक्षतां समर्पयामि. उमामहेश्वर देवताभ्यो अक्षतां समर्पयामि. एक एक.
हा, अशी एक एक लाईन लावरा चलो.
तर हे सर्वजण आलेले हरतालिका पूजेला आहे बघा. आणि बाकीचे अर्धे आहेत ते आतमध्ये चालू आहे. जे नवीन लग्न झाले त्यांचं पण आज पहिलं हरतालिका पूजन आहे. आणि जे कशासाठी करतात ते, हां, जे काय आता म्हणजे कशावर म्हणजे कशासाठी चालू ठेवलं आतापर्यंत?
पूजन
हसू नको, लाजू बिजू नको, सांग.
वर जातलास आता.
हो वहिनी सांगा, कशासाठी करतात सांगा.
हरतालिका पूजन आपल्या परंपरागतपणे नवऱ्यासाठी करतात.
हरतालिकी
अच्छा.
नवरे मस्त जेवून फिरत, बायका आपल्या उपाशी.
आपला पती चांगला हो तर.
अजून कोण काय? हां, नाही,
सांग ना एखादी गोष्ट तू.
तेजसची आई सांगता
नाही
हे चाई सांगा.
दीपाला तर सुचत नाही.
घरी जाऊन सांग.
काय सुचत नाही, सांगा, एवढं काय लाजू नका. नाही म्हणजे आतापर्यंत म्हणजे तुम्ही जे करत दिलात पहिल्या स्टार्टिंगला, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा येला असा सुरुवातीला, तर काहीतरी भटजी काकांनी सांगितलं असं ना कशासाठी पूजतात वगैरे.
भटजी काय नाही बोलत.
नाही, हरतालिका म्हणजे ह्याच्यासाठीच की चांगला नवरा मिळावा म्हणून हा कुवारी
अच्छा.
मिळालेला टिकावा,
असतो.
हा, जे पहिले म्हणजे ज्यांचं लग्न नाही झालं ते आधी हरतालिका हे करतात. ओके
हरतालिका आपली करायची.
आता ज्या करतात तो टिकावा म्हणून.
ओके
एवढा नवरा चांगला मिळालाय त्याचं म्हणजे
ओके ओके, चालेल. Thank you thank you. एवढं थोडक्यात माहिती दिलात, पण आमच्या ह्याच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तुमचे नवरे पण बघणार आहेत ते तुम्ही सांभाळून घ्या आता.
मी काय म्हणते, असं शेतात जात हा तिकडे आहे ना, चला.
हां चालेल चालेल, हो हो, चला चला.
चला चला,
शेतात
किरण राणे बायको बघा व्हिडिओतून बघत असाल तर हळूहळू पाय लावून चलतो. हां,
आणि हिरवं शेत दिसलं पाहिजे हा. माझ्याकडे खूप आहेत माझ्या.
आता इकडे शेतात फोटो वगैरे यांचे काढूचे आहेत, जरा थोडक्यात फोटो वगैरे काढूया. एक दोन एक दोन. मग स्टेटस ठेवूक झाले आजच्या दिवसाचे यांचे. खाली उतरतलास इकडे.
नाही उतरत नाहीये, तुला इकडचंच हे मिळणार.
खाली नको.
हां चालेल चालेल, फोटो काढूया.
इकडून तू कर. अशा लाईनीत राहा, लाईनीत ते येणार
शेत नाही येणार या.
येतला येतला असे मी
येणार, तुम्ही लाईनीत उभे राहा. खाली उतरू नका गेलं तर शेत. लाईनीत तिकडे तोंड करायचं, आपण जातोय.
राण्यांपर्यंत पोचतला, संध्याकाळी पोचत वाटतं आज.
ए, तू पण उभी राहा गं. हो, लाईनीत असं म्हणजे समोर.
तू पण केलाय उपास? नाही नाही, तुला नवरा चांगलाच भेटेल, काही प्रॉब्लेम नाही.
ओ, पुढे जाऊ नका.
चालायचं.
शुभम खूप सुंदर व्हिडिओ बनवतो आणि बनवत आहे. तर तुम्ही सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.
Thank you, bye bye.
Thank you. Thank you.
अशा प्रकारे हरतालिका पूजन होतं आणि हे सगळेजण आता चाललेत घरी जायला. आपण पण आता घरी जाऊया. आम्ही दोघं इकडे गेलेलो, बघून येतो, थोडक्यात दाखवलं. भरती काका वगैरे अजून म्हणजे जे नवीन वगैरे आहेत ना, लग्न झाले, त्यांच्यात हरतालिका पूजन चालू आहे. तर आजचा हा संपूर्ण ब्लॉग आता आपण इकडे एंड करूया. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.
बाय.